रत्नागिरीत मद्यधुंद वॅगनार कार चालकाची बीट कारला धडक. रत्नागिरी सिव्हील हॉस्पिटलजवळ अपघात. रत्नागिरी सिव्हील हॉस्पिटल समोर नुकताच अपघात झाला. एका मद्यधुंद वॅगनार कार चालकाने दुसऱ्या बीट कारला पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मात्र येथे जमलेल्या जमावाने वॅगनार कार चालकाला चांगलाच चोप दिला. सविस्तर वृत्त असे की, मारुती मंदिरवरून सुसाट वेगाने वॅगनार कार चालक स्टँडच्या दिशेने जात होता. विवेक हॉटेलसमोर एका दुचाकीला त्याने पाठीमागून धडक देण्याचा प्रयत्न केला. मात्र सुदैवाने दुचाकीस्वाराने दुचाकी बाजूला घातल्याने तो बचावला. त्यानंतर वॅगनार कार सिव्हील हॉस्पिटलच्या दिशेने सुसाट गेली. यावेळी लाला कॉम्प्लेक्सकडून जेल रोडकडे दोन दुचाकी वळल्याने सुदैवाने ते दोघे बचावले. मात्र या मद्यधुंद कार चालकाने सिव्हील हॉस्पिटलजवळ एका बीट कारला पाठीमागून जोरदार धडक दिली. सुदैवाने कारमध्ये कोणी नसल्याने बचावले, अन्यथा पुण्यासारखी हिट अँड रनची घटना रत्नागिरीत घडली असती. अपघातात वॅगनारच्या दर्शनी भागाचे मोठे नुकसान झाले आहे. कार चालक दारूच्या नशेत असल्याने तो गाडीतच होता. तेथे जमलेल्या जमावाने त्याला बाहेर काढले आणि चांगलाच चोप दिला. या अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. खोळंबलेली वाहतूक पोलिसांनी पूर्ववत केली. त्या कार चालकाला ताब्यात घेण्यात आले आहे. समीर शिगवण, रत्नागिरी.